नमस्कार, मी दुरशेत बोलतोय. बरोबर ऐकलात, मी दुरशेत बोलतोय. ही गोष्ट आहे दुरशेत गावाची, गावात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची, तसेच ह्या गावच्या रस्त्याची. मित्रांनो, खूप सुंदर गाव आहे. बाजूला बाळगंगा नदी तर वरच्या बाजूला सांकशी किल्ल्यापासून हिरव्यागार डोंगर रांगा आहेत. ह्या गावात कलेचा, क्रीडेचा, सांस्कृतिक वारसा आहे. तशीच ह्या गावाला साहित्याची सुद्धा देणगी आहे. पण काहीच दिवसांपासून या गावाला एक नजर लागली अन या गावाच्या वरच्या बाजूला दरडग्रस्त गाव असून सुद्धा जिथं क्वारी बसवली गेली आणि उत्खननचं काम सुरू झालं आणि इथून या गावच्या रस्त्यावरून मोठमोठ्या खडीचे डंफर चालायला लागले आणि मग काहीच दिवसांनी हे डंपर चालून चालून रस्ता खराब झाला आणि मग मात्र ह्या सुंदर असणाऱ्या रस्त्याचं रूपांतर धुरल्यात झालं. तुम्ही पाहू शकता ही चित्रे. इथं आता फक्त धुरला, पाऊस पडला की चिखल आणि दोन मोठे डंपर आले की गावकऱ्यांना जायला जागाच नाही. तर चला जाणून घेऊया या गावातल्या लोकांच्या, ग्रामस्थांच्या ह्या रस्त्यासंदर्भातील काही प्रतिक्रिया.
खरं तर या रस्त्याचा आम्हाला खूप त्रास होतोय. मी सकाळी पश्चिमला जात असताना सुद्धा जे काही डंपर येतात ते तर डंपरांना एक लाईट पण नसते, म्हणजे असं समजत पण नाही की गाडी बाईक आली की डंपर आलेला आहे. आणि प्रशासन खरोखर झोपलेलं आहे, या गो- गोष्टीमध्ये खरोखर लक्ष देत नाही. खरं तर या अधिकाऱ्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देऊन त्वरित कारवाई करायला पाहिजे होती, पण तसं काय होताना दिसत नाही. त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम निर्माण झाला आणि आम्हाला गावकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. हे चालणार नाही. रस्ता आमचा आहे आणि रस्ता आम्हाला, आमचा रस्ता आमच्या सोयीसाठी भेटलाच पाहिजे. हे डंपर बंद झालेच पाहिजे.
नमस्कार, माझं नाव अनंत पांडुरंग म्हात्रे. माझं वय आता बेचाळीस आहे.
मी दुरशेत गावचा रहिवासी आहे. दुरशेत गाव माझा असा गाव आहे की या गावाला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला असं माझं गाव आहे. सुंदर असं माझं गाव होतं, पण गेल्या एक चार पाच वर्षांनी माझ्या दक्षिणेला खडीचे क्रेशर चालू आहेत आणि मोठ्या प्रमाणात अवजड गाड्या तिथून आमच्या रोडवरून चालू असतात. त्या अवजड वाहनांमुळं आम्हाला प्रवास करायला चा पायी प्रवास करायला खूप त्रास होते, भीती वाटते. भीती म्हणजे रस्ता अरुंद आहे आणि अवजड वाहने अशी लोक गाडी चालवतात. रात्री बेरात्री दारू पिऊन काही छोटी मुलं पण गाडी चालवतात, तर आम्हाला याय जायला खूप त्रास होतो. तर आता अशी वेळ आलेली आहे की या रस्त्यावरून चालताना एवढा चिखल होते पावसाळ्यात, काय आम्हाला कामावर जाताना सुद्धा पायात पिशव्या घेऊन जात असते. हा बघा किती लोडिंग भरलेला गाडी जात आहे इथून. किती अरुंद रस्त्यातून जावं लागतं बघा आम्हाला इथून. तर आता ही वेळ आलेली आहे की आमचा आमचीच मोरी आणि आम्हाला मुताची चोरी झालेली आहे. म्हणजे प्रशासनाला आमची अशी मागणी आहे की आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्या. वरती काय चाललंय, खडीचे गाड्या न्या, काही न्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त आमचा रस्ता एवढा आहे, हा आम्हाला मोकळा करून द्यावा, ही प्रशासनाला नम्र विनंती आहे.
हॅलो, मला हल्ली रोडचा त्रास लय होते. किती खड्डे पडले आणि किती डंपर चालतात बघा, रोड कसा येतो केलाय तो.
काय त्रास होतो तुला इथनं जाता यायला?
आणि या डंपरवाल्यांना मला पूजेच्या दिवशी उडवला असता.
काय कराल भाऊ?
आता काय करायचं? आता गावकराही काय करायचं तर करायलाच पाहिजे.
आपण याला याला चांगला दम भरून आपला हा रोड आपण खाली करून घ्यायचा आहे. फक्त आपली झोळी फक्त कापायची आहे आणि आंदोलन आपला होणार.
तुम्ही आता या रस्त्याची परिस्थिती बघतच असाल, किती रस्ता एकदम घाण आणि खराब झालेला आहे. पूर्ण खड्ड्यांनी रस्ता भरलेला आहे. रस्ता डंपर या रस्त्यावरून डंपर चालतात, जवळजवळ तीनशे ते चारशे डंपर दिवसाला चालतात. दिवसा रात्री अपरात्री इथून प्रवास करत असतात बाईकवाले, जे कामावरून येथे गावातील नागरिक येतात आणि शालकरी मुलं समजा येत असतील, कोणी प्रवास करत असतील, हे आपण पेनला जाण्यासाठी जे कोणी प्रवास करत असतील त्यांना एवढी या रस्त्याचा त्रास होत आहे. कारण पावसामध्ये चिखल एवढा होतो, पाऊस पडल्यानंतर पूर्ण रस्ता एकदम चिखलमय होऊन जात आहे. आणि लहान मुलं, शाळेतील मुलं शाळेतील मुलं समजा बाईकवरून जातच नाहीत, पायाने चालत जातात. आणि पायाने चालत जात असताना एवढा चिखल असतोय, कुठे पाय ठेवू अशी परिस्थिती होते. आता शाळेतील मुलांनी शाळेत जात जाताना एवढा विचार करायला लागतो त्यांना, शाळेत जायचा की नाही जायचा, एवढी भयान परिस्थिती झाली असते. हे बघा तुम्ही डंपर बघा, आता आताच इथून डंपर बघा, त्यांना ब्रेक सुद्धा लागत नाही या डंपरचा. आता ही गाडी आलेली आहे अशी, बघून घ्या तुम्ही काय होणार. समजा ब्रेक लागलाच नाही एवढ्या उतरणीवर, किती खराब रस्ता आहे तिथशी. जर पुढे जाताना त्या साईडला जाताना बाईकवाला जर पाठी असेल, बघून घ्या तुम्ही, बाईकवाला जर पाठी असेल आणि जर समोरून ब्रेक लागला ना आणि रिव्हर्स जर डंपर आला, काय होणार परिस्थिती.
बघून घ्या ना, विनाकारण एखाद्या म्हणजे सामान्य माणसाचा विनाकारण जीव जाऊ शकतोय. आणि आज आजपर्यंत गावाच्या ह्या रोडवर कितीतरी अपघात झालेले आहेत. हे सामान्य माणसाची एकदम खूप दयनीय अवस्था झालेली आहे तशी प्रवास करताना. बघा जरा विचार करा गाव.
नमस्कार मित्रो, आज जो आपला लढा चालू आहे तो अवजड वाहनांविरुद्ध चालू आहे आणि आम्हाला फक्त एवढंच सांगत आहे की आमचा हा जो रस्ता दुरशेतवासियांचा जो वर्षानुवर्ष आम्ही जो चालतो त्याच्यासाठी आमचा हा लढा चालू आहे. तो फक्त आम्हाला एवढंच सांगत आहे की हा रस्ता अवजड वाहनांविरुद्ध आहे आणि ती अवजड वाहनं बंद झाली पाहिजेत, हीच आमची मागणी आहे.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज खरोखरच दुरशेतच्या रस्त्यावर खरोखर अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे. त्या क्वारीवाल्यांनी खरोखरच असे अक्षरशः दुरशेतकरांच्या जीवावर उठलेले आहेत. लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांना बघा आता किती त्रास झाला, किती धुळीचं कण उडलाय उडताय. हायवेवर जाताना सुद्धा तिथे सुद्धा त्यांचा एक माणूस नाही. एखादा जर ऍक्सिडेंट झाला तर याला जबाबदार कोण? प्रशासन हात वरती करणार. लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, आणि या लोकशाहीमध्ये अशा अवस्था खरोखरच दुरशेत आणि चुनाभट्टी या रोडवर गेल्या तीन महिन्यात पाच ते सहा ऍक्सिडेंट झालेले आहेत. खरोखरच माणसं मरता मरता वाचलेले आहेत. उद्या जर कोणाला काय झालं तर याला जबाबदार कोण? durshetkar प्रशासनाला वारंवार विनंती करून सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाहीये. जर हे डंपर असेच चालू राहिले तर खरोखरच उद्या जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? प्रशासन याची जबाबदारी घेणार आहे का? आणि खरोखरच वन खात्यातून हे सगळे डंपर चाललेले आहेत. वन खात्याला वारंवार अर्ज देखील करून देखील त्यांनी कुठलीही त्याच्याबद्दल जाब अजून घेतलेला नाहीये. आमच्या शेतकऱ्यांना जर साधा सिमेंट एक तार लावायची असली, शेतीला कुंपण घालायचं असेल तर त्यांनी परवानगी घ्यायला लागते. परंतु आज जेवढे सिमेंट कॉन्क्रीट वन खात्यातून झालेले आहेत, आज अतिशय परवानगी सुद्धा घेतलेली नाही. वन खात्याचा एक अधिकारी तिथे चो चोवीस तास त्याची ड्युटी असते, त्यांनी अजून प्रशासनानं कळवलं नाही का, हा माझा प्रश्न आहे. आणि कळवलं असेल तर अजून त्यांनी जाब का नाही घेतला या विषय या विषयाचा? जर प्रशासनानं वारंवार अर्ज करून देखील दखल जर नाही घेतली तर येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही आंदोलनाच्या गावकरी तयारीत आहोत आणि ते आंदोलन खरोखरच शासनाच्या विरोधात करतोय. म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेलं राज्य लोकशाही, हे लोकशाहीचं अस्तित्व टिकवण्यासाठी जर अशा सामान्य माणसांना जर असं रस्त्यावर उतरावं लागत असेल तर खरोखरच स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे का, याचा विचार खरोखर दुरशेतची ग्रामस्थ जनता आपल्या मनातून व्यक्त करत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निवास. नऊ तारखेला माझा सोमवारी एक इन्सिडेंट घडला इथं. मी तिकडं दुरशेत गावातून अ, पेनला जात होतो आणि डंपर या फाट्यावरून आतमध्ये जात होता. त्यांनी मला असा दाबला की माझ्या गाडीला टच करून माझी गाडी पलीकडे गेली. मी गाडी सोडली आणि उडी मारली. उडी नसती मारली तर माझा पाय पूर्ण गेला असता. त्याच्यानंतर मी त्या ड्रायव्हरला घेतला, त्याला त्याच्याकडे लायसन नव्हता, त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेलो, पेन पोलीस स्टेशनला. पेन पोलीस स्टेशनला तिथे गेल्यावर सांगितलं की ती हद्द आमची नाही, ही हद्द खारपाड्या पोलीस स्टेशनची आहे. त्यांनी खारपाडा पोलीस स्टेशनच्या गायकवाड म्हणून आहेत, त्यांचा मला नंबर दिला. मी त्यांना फोन केला, ते इथे आले. फक्त त्यांचा एवढा हे असून त्यांनी फक्त दीड हजार रुपयाचा त्यांना फाईन मारला आणि वरना सांगला की ह्या हद्द आमची नाही, तरी पण मी फाईन मारतोय. मग जर ही हद्द जर खारपाड्याची नाही, पेनची नाही, मग ही दुरशेत गावाची हद्द आहे कोणाची? दुरशेत गाव नकाशावर आहे की नाही, किंवा हा रस्ता आहे की नाही? मी असेल तर रस्ता कोणाचा आहे नक्की? आणि यार अवजड वाहनाचा पंचवीस पंचवीस तीस तीस टनाचे डंपर चालतात आणि इथं आता पंधरा तारखेपासून येणार, पंधरा जून पासून शाळा चालू होणार आहे. आणि या रस्त्याची अवस्था तर तुम्ही तर बघितलीच असणार, मीडिया वगैरे पेपरला वगैरे सगळीकडे आला झाले झालेलंच आहे ते व्हायरल. तरी पण आता या रस्त्याची तुम्ही अवस्था बघा कशी आहे. आणि दिवसाला कमीत कमी चारशे ते पाचशे डंपर रात्रीला चालतात. रात्री दिवसा चोवीस तासात चारशे ते पाचशे डंपर चालतात. अशी भयावह परिस्थिती सध्या र- रस्त्याची निर्माण झालेली आहे. याला वाली कोण आहे? हा रस्ता नक्की आहे कोणाचा आणि याला पर्याय कोण काढणार? दुर्शेतवासियांनी इथं मरायचा कशासाठी हे चाललंय सगळं? अट्टास कशासाठी करतात? हाच रस्ता का इथंच मारायचा का दुर्शेतकरांनी? याला पर्याय म्हणून आता दुर्शेतकरांनी सतरा जूनला एक आंदोलन ठेवलेलं आहे. तेव्हा या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी व्हा आणि सगळ्यांनी या. एकच धून, सतरा जून.
मित्रांनो, मी अंकित गावण, दुरशेत गावाचा रहिवासी असून मी सध्या रसायन एम I D सीत कामाला जातो. तिन्ही शिफ्ट करायला लागतात मला. दरवेळेला येताना मला हा प्रॉब्लेम फेस करायला लागतो. सकाळचा आपण ऑफिस टायमाला निघतो व्यवस्थित, जाताना तिथे रस्त्याला अर्धे रस्त्याने येताना कपड्यांची काशी होते, पूर्ण ही धूळ वगैरे सगळे अंगावर येऊन सगळं चिखलमय होऊन जातं. कपडे कंपनीत खराब होतच नाही, कपडे इथेच खराब होतात. आणि परत एक मुद्दा असा आहे की सेकंड सेकंडवरून येताना हे दारू पिऊन असतात आणि डंपर आतूनच वेगाने चालवतात. जर एके वेळी जर डंपर अंगावर आला आणि जर बाय चान्स कोणी नदीत गेला तर रात्रीचा कोणाला काही पत्ता लागणार नाही, माणूस तिथे तिथे राहून जाईल तो. तरी आमची एवढीच आहे, पुढे त्याच्या डोंगराच्या वरती काय असो याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जो काय आमचा एवढा सहाशे मीटरचा काय परिसर आहे रस्त्याचा, तो फक्त या डंपर मुक्त व्हावा. यांना कुठून डंपर न्यायचे आहेत ते नेऊ दे, फक्त आम्हाला आमचा प्रवास आहे ना तो आम्हाला सुखमय करून द्यावा आणि एवढीच आमची विनंती आहे.
होय, मला या रस्त्याचा एक हजार एक टक्के त्रास आहे. इथून जाणारी लहान शाळेतली मुलं, वयोवृद्ध आणि इथून उडणारा धूळ, चिखल, दगड आणि भरधाव वेगाने येणारी अवजड वाहतूक, खूप त्रास होतो. ही वाहतूक बंद झालीच हवी पाहिजे.
बोला.
आम्हाला दररोजचा यायला जायला लागतंय, दररोजचा रस्त्यावरून धूळ उडतोय, चिखल असतोय रस्त्यावर. डंपरवाले डंपरवाले ते प्रत्येक जण हे करतात, ओव्हरटेक करत जातात, त्यांचा चिखल उडतोय अंगावर.
मी देवेंद्र डंगर, राहणार दुरशेत. मी एक रिक्षा चालक आहे. खरोखर अतिशय या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, कारण का या रस्त्यावर भरपूर डंपर चालतात, रात्र दिवस डंपर चाल-, चालतात. आणि आम्ही दुरशेत गावची जेवढी जेवढी पोरं आहेत ती बाहेर काय पनवेल काय पेन इकडे तिकडे कामाला जातात, कंपनी जे एस डब्ल्यू इकडे तिकडे पनवेल साईडला पण कामाला जातात. आणि रात्री अपरात्री या रस्त्याला कोण चालत नाही, म्हणजे कसं काय चालतात आणि जास्त डंपर चालतात. आणि या डंपरमुळं या जवळजवळ या एक दोन महिन्यामध्ये जवळजवळ आठ ते नऊ ॲक्सिडेंट इथे झालेले आहेत आणि प्रत्यक्ष माझ्या समोरच झालेले ॲक्सिडेंट आहेत. कारण का दोघा तिघांना मी त्यांना बाहेर पण काढलेले आहेत. त्या दिवशीचं प्रकरण किशोरदादा निवास गावण आणि एक जोरपा अकरा वाजता मी सेकंडशी येत असताना एक जोरपा आपल्या दुरशेत फाट्यावर गाडी वरती त्यांचा डंपर चालत असताना जवळ रिव्हर्स डंपर आला आणि एक जोरपा कुठला होता काय माहिती नाही, तो अचानक खाली पडला आणि तो डंपरवाला अक्षरशः थांबला सुद्धा नाही. आणि गावातली पोरं आली, नंतर डंपर डंपर गेला, पळून गेला डंपर. आणि रस्त्याची खरोखरच बिकट अवस्था झालेली आहे. तर प्रशासनाला जाग आली पाहिजे का रस्ता हा दुरशेत गावासाठी आहे का या डंपर वाहतुकीसाठी आहे, असं मला वाटते. आणि मी रिक्षा चालक आहे, दररोज येता जाताना कोण प्रेग्नेंट बाई माणसं आहेत, कोण वयोवृद्ध माणसं आहेत, प्रेग्नेंट माणसांना हाणताना सुद्धा ते भाऊ सावकाश घ्या, पोटात कल मारते असंच बोलतात. तर मला पण खरोखर बेकार वाटतं. फक्त रस्ता आपला मोकळा झाला पाहिजे, क्वारीशी आपला संबंध नाही, क्वारी कोणाचीच असू द्या. आता सोळा ते सतरा जूनला पोरांची शाळा पण चालू होणार आहेत, ते पायीच फाट्यावर चालत येतात, दुरशेत ते दुरशेत फाट्यापर्यंत चालत येतात. काय अवस्था आहे रस्त्याची, म्हणून रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा ही प्रशासनाला विनंती आहे.
पाऊस पडल्यानंतर ते काही चिखल होते, डंपर येतात आणि ते डंपरचे आम्हाला कुठली गाडी चालते त्याच्यामुळे कुठली नाही हरकत आहे. पुन्हा आम्हाला येण्या जाण्यासाठी मार्ग वेगळा निघावा याच्यासाठी आमची गाववाल्यांची अपेक्षा आहे. कारण शाळेतली मुलं जातात, मुलं येतात, कोण भाजी विकायला जातात, भाजी विकून येतात, रात्रीचे खूप डंपर चालतात, तीन दोन वाजता रात्रीचे प्रवेश करतात, लोक चालतात, पायथाई चालतात, पण त्यांना येण्यासाठी त्रास होते भरपूर. त्याच्यासाठी आमची गावाची फक्त एकच म्हणणं आहे की आम्हाला येण्या जाण्यासाठी मार्ग आम्हाला वेगळं पाहिजे गाडीचं, याच्यासाठी आमचं आहे. आमचं बाकीचं काही गाड्यांचं येण्या जाण्याचा अर्थ नाही. या गाड्या येतात जातात, त्याच्यामुळे काही जणांचे कितीतरी अपघात झालेले आहेत. त्या अपघातामुळे कोणाची जीव मरण झालेली नाही, काय याच्यासाठी काही वाटलं नाही, पण तो काही थोडक्यात कोण बचावले, कोणी काय केले त्याच्यासाठी.
थोडंफार याच्यासाठी रक्षण करावा आणि याच्यासाठी आमचं काही हरकत नाही, पण तुम्ही आम्हाला येण्या जाण्यासाठी चांगला रस्ता करून द्यावा आणि तुमच्या गाड्या तुमच्या वैयक्तिक प्रमाणे चालू द्या आणि आमच्या आम्हाला सुरक्षित येण्या जाण्याच्या मार्गासाठी शाळेतली मुलं झाली कोणी झाली तरी यांना आम्हाला सुरक्षित राहण्यासाठी ही गावासाठी बचावासाठी राहावं द्या आम्हाला, हीच आमची अपेक्षा आहे.
माझी कालची गोष्ट अशी झाली ना, दोन डंपरवाला आले एकदाच, कया जाऊ टाकली या साईडला जागा होती इकडं, नशीब ना मला नेला असता तर पोंडकान आतमध्ये वाट लागली सगळी.
याला काय करायला पाहिजे?
आला का आता काय बंदच करा पाहिजे आता, मोर्चा आपण काढलेलाच आहे आता, तर बंदच करू आपण. मारायचं आहे.
आम्हाला एवढा त्रास होते नाही काही टायमाला इथं गाडी आली तर असं वाटते गाडी टाकून पलावा. अरे दोन दोन डंपर येतात मग चालेल तरी कसा काय? खड्डे खड्डे मारणार ते मग गाड्यांची कामा निघतात, माणसं नेवाची कशी का कशी अशी बोंबालतात लोक.
काय करायला पाहिजे?
काय करायला बंद व्हायला पाहिजे या. काय करायला पाहिजे म्हणजे?
तर नमस्कार, माझं नाव पंकज म्हात्रे आणि दुरशेत ते चुनापट्टी हा असा आमचा फाट्याचा रोड आहे आणि या फाट्यावरती अशा प्रकारे भरपूर लोडच्या गाड्या चालत असतात आणि हा रोड आम्ही म्हणजे आमच्या गावाचा रहदारीचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये भरपूर लोडच्या गाड्या चालत असतात, त्याच्यामध्ये डस्ट उडलेली असते भरपूर, रस्त्याला खड्डे आहेत, पावसामध्ये एवढा चिखल होते की जो पायी चालते त्याला चालता येत नाही, बाईकवाला म्हणजे कुठेतरी कामावर जायचं असतं, कोण पाहुणा जात असतं, कोण शाळेमध्ये विद्यार्थी जात असतात, यावेळी त्यांचे पाय पूर्ण माखलेले असतात किंवा कपडे खराब झालेले असतात अशा कंडिशनमध्ये. आणि आता हृदय विकाराचे एवढे प परिणाम आपण बघतो आणि जर असा आपण सिमेंटचा रस्ता आहे तो बघतो, हा सिमेंटचा रस्ता अशी धूल उडते, मग गावकऱ्यांनी हे किती किती दिवस सहन करायचं? आणि ह्या गाड्यां जे या लोडेड गाड्या जातात त्यांच्यावरती कोणाचा निर्बंध नाही किंवा कोणाचं लक्ष नाही, म्हणजे अतिप्रमाणात लोड घेऊन जर गाड्या जात असतील आणि बऱ्याच वेळा आमच्या रोडवरती ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहेत. या रोडचा गैरवापर होत आहे आणि याचा परिणाम आमच्या गावकऱ्यांना भोगावा लागत आहे. मेन गोष्ट म्हणजे काय तर मागेच दोन तीन ॲक्सिडेंट झाले गावकऱ्यांचे, त्याच्यामध्ये गाडीचा चक्काचूर झाला, काही महिला आमच्या जात असतात, मुली जात असतात, त्याच्यामध्ये हे परप्रांतीय लोक येतात किंवा जे डंपरवाले ड्रायव्हर आहेत ते ड्रिंक ड्रिंक करून असतात, म्हणजे कुठेही नियमांची धाक न राहता इथे नियम धाब्यावर बसवून त्यांनी हा कारभार चालवला आहे आणि त्याचा परिणाम आम्हाला गावकऱ्यांना भोगावा लागत आहे. तर याची दखल कोण घेणार हा मोठा प्रश्न आमच्या गावकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे.
त्रास होते, त्रास वाटते, त्रास.
डंपर बंद झाले पाहिजे,
डंपर बंद आहे की बंद?
अजून काय वाटतंय?
एस टी आमच्या गावाला पाहिजे, एस टी बंद का केली?
रस्ता खराब आहे म्हणून
आमच्या अंगावर दुःख चिखल उडतो, धूल उडतो.
सकाळचं जाता वगैरे येते का नाही?
नाही.
समोरून अ, गाडी पास करताना हा सुसाट येतो. जर आम्ही याच्या खाली गेलो तर ते आम्हाला ठोकून पलून डायरेक्ट निघून जातात. विचारच करत नाही की समोरशी कोण आलाय की नाही आलाय. डायरेक्ट ते त्यांच्या मर्जीने डंपर चालवतात, जसं की त्यांचा रस्ता आहे हा.
हा रस्ता आमच्यासाठी आहे की डंपरसाठी आहे? कारण की हा रस्त्याचा आम्हाला ख- भरपूर त्रास होते. या रस्त्यात खड्डे आहेत की रस्ता आहेत हेच समजत नाही आम्हाला. तर कृपया करून आम आमच्यासाठी काहीतरी न्याय निवाडा व्हावा.
नमस्कार मित्रांनो, मी जगदीश डंगर, दुरशेत गावचा रहिवासी आहे. अ, आमच्या गावाच्या डोंगरावर एक अ, क्रशर खाणी आहे आणि क्रशर खाणीचे जे डंपर आमच्या गावाच्या रस्त्यातून जातात, त्या डंपरने आमच्या गावातल्या रस्त्याची खूप अ, दयनीय अवस्था केली आहे. मी सध्या आमच्या दुरशेत फाट्यावर आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की आमच्या दुरशेत गावाच्या रस्त्या जिथून एंट्री गावाची होते, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी म्हटलं जाते की समोरून बघताना कसं दिसेल गाव. आधी हा आमचा रस्ता चांगला होता, पण ज्यावेळी डंफर चालायला लागला आणि डंफरचे अवजड वाहनांमुळे आमच्या गावातील फाट्यावर तुम्ही दृश्य पाहू शकता की अशा प्रकारे आम्हाला इथून प्रवास करून जावं लागतं. त्या अगोदर तुम्ही सर्व्हिस रोडची अवस्था बघू शकताय. आमच्या आजूबाजूला तीन चार गावं आहेत, बलवली फाटा आहे, खरोशी फाटा आहे, गोविर्ले फाटा आहे, आमराव फाटा आहे. त्या चारही गावांमध्ये या ठिकाणी रस्ता प्लेन बनवलेला आहे, पण आमच्याच गावाचं दुर्दैव असं आहे की या ठिकाणी आम्हाला सर्व्हिस रोड देखील उपलब्ध करून दिला जात नाही. या ठिकाणी आमचे बरेच सारे ऍक्सिडेंट होतात, कारण पलीकडच्या रस्त्यातून आता धूल धूल उडते. तर हे डंपर बंद झाले पाहिजेत, हीच आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
शेत हद्दीमध्ये सततची होणारी अवजड वाहनांची वाहतूक आणि डोंगर माथ्यावरील उत्खननामुळे इथू इथली इथल्या लोकांना प्रचंड त्रास होत आहे आणि या सर्वांमुळे लँडस्लायडिंगचा धोका खूप वाढलेला आहे. आमचा गाव शा प्रशासनाने आधीच एक दरडग्रस्त गाव म्हणून घोषित केलेलं आहे आणि ह्या गावाला पुढचं माळीण होण्यापासून रोखण्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर ठोस कारवाई करावी ही आमच्या दुरशेत ग्रामस्थांकडून कळकळीची विनंती. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, मी AJAY BHOIR. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आमच्या ह्या रस्त्यावरती, माझं गाव दुरशेत आहे, माझा जन्म इथला, त्यामुळं जी काही वर्ष मला झालीत ती ह्याच गावात झालेली आहेत आणि अतिशय सुंदर गाव आहे. या गावामध्ये डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, या गावामध्ये कलेचा वारसा आहे, क्रीडा क्षेत्रात चांगलं काम आहे, आर्मी आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, शिक्षक देखील आहेत आणि या गावाला खूप उत्तम वैचारिक वारसा आहे. मित्रांनो, हे सांगावंसं वाटलं आज, कारण आज ह्या गावातील सगळी तरुण मंडळी रस्त्यावरती उतरलेली आहे. अर्थात मला सांगायचं आहे की दुरशेत गावापासून महा जो मुंबई गोवा हायवेचा जो महामार्ग आहे, या महामार्गाला जोडणारा हा आमचा रस्ता आहे, जिथं आमच्या वसाहतीत किंवा आमच्या वस्तीमध्ये जाणारी माणसं ये जा करत असतात, इथून बसेस जातात. मला आज मुद्दा असा आहे की नेमका प्रश्न हा पडलाय की रस्ता माणसांसाठी बनवलेला आहे की इथून वाहतूक करणाऱ्या डंपरसाठी बनवलेला आहे. खरं तर या गावाच्या वरती डोंगरांवरती क्वारी जी खडीची बसवलेली आहे, खरं तर क्वारी हा आमचा मुद्दा नाहीये, तर आमचा मुद्दा हा आहे की आमचा रस्ता आम्हाला पाहिजे. कारण ह्यासारखे मोठे मोठे डंपर इथून भरलेले जातात. त्याची फ्रिक्वेन्सी मित्रांनो सांगितली तर दर दोन ते तीन मिनिटाला इथून एक डंपर जातो. मित्रांनो, जेव्हा एक डंपर दुसऱ्या डंपरला क्रॉस करतो तेव्हा इथं दुसऱ्या माणसाला किंवा त्याच्या गाडीला जाण्यासाठी जागा उरत नाही. म्हणजे प्रशासनाला माझी ही विनंती आहे की प्रशासनाला जाग कधी येणार आहे? एखादी जीवितहानी झाल्याच्या नंतर तुम्ही येणार आहात का? मग मला वाटतं ह्या गोष्टीकडं जाणीवपूर्वक लक्ष दिला पाहिजे, कारण गोष्ट गंभीर आहे पण प्रशासन गांभीर्याने घेत नाही. मुद्दा हा खरा आहे. अलीकडच गावानं जी परिस्थिती आता उभी केलेली आहे आंदोलनाची, ती परिस्थिती फारच विशाल रूप धारण करणारी आहे. कारण या आधी ह्या गावाला आंदोलनाचा अनुभव नसला तरी या गावाची वैचारिक पातळी मात्र फार महत्वाची आहे. कारण आम्हाला सांगायचं एवढंच, रस्ता रिकामा करून जो रस्ता इथल्या गावातल्या लोकांसाठी बनवलेला आहे, जो गावातल्या लोकांच्या प्रवासासाठी बनवलेला आहे, तो रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा एवढीच आमची विनंती आहे. कारण मित्रांनो, थोडं जरी पाऊस पडलं तरी इथून मी काही दृश्य ते व्हिडिओमध्ये तुम्हाला आता पुढे बघायला भेटणार आहे की काही विद्यार्थी अक्षरशः शाळेत हायस्कूलला जाताना पायात पिशव्या घालून जातात. म्हणजे ही परिस्थिती जर का आमची दोन हजार पंचवीस मध्ये असेल तर आम्हाला वाटतं आता आम्ही दोन हजार पाच मध्ये आहोत की काय. आणि मित्रांनो, आत्ता लढलं पाहिजे, कारण आज लढलो तर उद्या आपल्याला नाही मिळेल. कारण सर्वांनी आता एकजूट आम्ही झालेलोच आहोत, फक्त प्रशासनानं साथ दिली तर आम्हाला नक्की न्याय मिळेल. आणि याही पलीकडे जाऊन सांगतो की प्रशासन महत्वाचं आमच्यासाठी काय, आमचं आंदोलन कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये, कुठल्या ग्रुपच्या विरोधात नाहीये, कुठल्या व्यावसायिक ग्रुपच्या विरोधात नाहीये, तर आमचा विरो आमचा जो आंदोलन आहे तो प्रशासनाच्या विरोधात आहे. कारण लोकशाहीमध्ये स्थानिक प्रशासन या लोकशाहीचा खरा आधार आहे. आणि मला आजही वाटतं की त्यासाठी प्रशासन नक्की आम्हाला साथ देईल आणि आमचा दुरशेतवासियांचा रस्ता हा आमच्यासाठी खुला होईल.
चोवीस तास धंद्यावर जाते, धंद्यावर जाऊन मला डंपर चोवीस तास अडवतात. मी डंपरवाल्यांना ताकीद देतोय. आणि
नमस्कार मित्रांनो, मी नितेश वसंत डंगर, दुरशेत गावाचा एक रहिवासी आहे. दररोज मी जे एस डब्ल्यूमध्ये कामाला जातो आणि जॉबला जात असताना माझी फोर व्हीलर आहे, जात असताना एवढ्या प्रमाणात हे डंपर चालतात की बघायला गेलं ना तर गाडी आपण कुठून टाकायची हेच आपल्याला समजत नाही. आणि जर आपण बघायला गेलो तर जेव्हापासून हा रस्ता झालेला आहे, म्हणजे हा रस्ता जर बघायला गेलो ना तर वरपर्यंत आहे आणि हा रस्ता जेव्हापासून झालाय त्यानंतर या दुरशेत गावाजवळ जेवढे इन्सिडेंट घडलेत, म्हणजे इथे या पुलाजवळ मागच्या टायमिंगला बंदुका सापडल्या किंवा एक पेटीमध्ये एका महिलेचा मृतदेह टाकून एक काही जण पळून गेली होती. त्याच्यानंतर एका पोलीस इन्स्पेक्टरचा इथं मृतदेहही सापडला होता. असे अनेक इन्सिडेंट म्हणजे आता बघायला गेलं तर आमच्या गावातली एक मुलगी जी इथून जात होती आणि जात असताना एक चोर तिथून आला आणि तिची चेन खेचण्याचा प्रयत्न केला. आता हा मुद्दा फक्त चेन खेचण्यापुरता आला तोपर्यंत ठीक आहे, पण समजा आमच्या आया बहिणींना समजा इथून जर उचलून घरी तिकडे घेऊन गेले कोण तरी आम्हाला त्याचा ठाम पत्ता लागणार नाही, ही परिस्थिती आज आहे. म्हणजे सुरुवातीच्या कालामध्ये इथून ज्यावेळी आमच्या महिला वर्ग असेल किंवा कोण असेल, दुरशेत ते चुनाभट्टी हा एवढाच आमचा रस्ता होता. पण आज बघायला गेला तर इथून भरपूर मार्ग आहेत पळण्यासाठी, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण ही इथून वाढलेलं आहे. आणि जे इथून हे भरगा भरधाव वेगाने जे डंपर चालतात हे खूप टनाचे, तीस टनाचे असे भरलेले डंपर इथून चालतात. त्याच्या कंपनानं दुरशेतचे जो जो काही डोंगरची डोंगर आहे, म्हणजे आमचा दुरशेत गाव आहे हा एका डोंगराखाली वसलेला आहे, त्याला आम्ही आरवई म्हणून बोलतो. त्या डोंगर आता जसा पावसाचा सीझन आला की थोडा थोडा खचत चाललेला आहे. का तर हे जे भरधाव चालणारे डंपर आहे त्या डंपराच्या कंपनामुळं हा जो काय डोंगर आहे तो खचत चाललेला आहे. पुढं दुरशेत गाव याचा पुढच्या कालामध्ये मालेगाव होणार नाही याचीच आम्हाला फक्त भीती वाटते. आणि हे डंपर जेवढ्या लवकरात लवकर बंद होतील एवढीच आम्ही प्रशासनाला विनंती करतोय, हे डंपर लवकरात लवकर बंद व्हावेत. आता सतरा जूनसाठी आम्ही एक आंदोलन केलेलं आहे, तर त्या आंदोलनासाठी आम्ही सर्व तरुण म्हणजे जे शिकलेले तरुण असतील, जे काय प्रत्येक जण कामाला जातात, जॉबला जातात, ते प्रत्येक तरुण या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत आणि याची प्रशासना प्रशासन नक्कीच दखल घेईल याचा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
ते काय म्हणजे आहे, या जवळजवळ चार दिवसापूर्वी या रस्त्यावर माझ्या पूर्वी ऍक्सिडेंट होता होता वाचलो. या रस्त्याची परिस्थिती बघून आता मला या मुलींना न्यावायला यावं लागतं इकडं. अं, ज्या डंपर एवढं चालतात त्या त्यांना अं, दोघींना असं एकटीला यावायची हिंमत नाही या रस्त्यावर ना, एवढं डंपर चालतात. त्यामुळे मला सकाळी सोडायला ना आता न्यायला यायला लागतं मुलींना. या मुली माझ्या कामावर जातात. अतिशय बिकट परिस्थिती आहे या रस्त्याची.
तर काय म- बंद झालं पाहिजे डंपर. आता आपल्या मुलींची त्याची सुरक्षा कशी होईल बघ, किती भीती वाटते. आता या पुरी सकाळी मी घेऊन येणार सोड, परत संध्या संध्याकाळी न्यावाला आहे. खरोखर खूप त्रास होतोय. बंद करायला पाहिजे, पण डंपर बंद केल्याशिवाय मार्गच नाही आपल्याला गावकऱ्यांना.
नक्की रस्ता हा दुर्शतवासियांसाठी आहे की डंपरवाल्यांसाठी आज समजत नाही.
गाड्या काढू नका तुम्ही, गाड्या नका काढू, लक्षात ठेवा.